नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील शांतीनगर भागातील एकता महिला मंडळाच्या वतीने शनिवार दिनांक अठरा रोजी शास्त्री कॉलनीतील पुष्पा नेडसोसी यांच्या घरी अनोख्या पद्धतीने व पारंपरिक संस्कृती पद्धतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख उपस्थित महिलांनी कलश कुंभाचे स्वागत फुले टाकून केले. याप्रसंगी संक्रांतीनिमित्त हॉलमध्ये उखळ, पाठा, वरवंटा, जाते, चूल, सूप, दुरडी, सुगड्या, पतंग, रांगोळ्या, विविध प्रकारच्या भाज्या यासह भातुकलीतील मुलींची खेळणी मांडण्यात आली होती. पारंपरिक वेशभूषामध्ये आलेल्या महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू, तिळगुळ व भेटून वस्तू दिल्या. तसेच आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. तर पारंपरिक ओव्या गात रस्त्या जात्यावर दळण दळणे, चुलीवर भाकरी भाजणे, पाठ्यावर मिरच्या वाटणे, उखळात भात कुटणे, भाज्या नीट निवड करणे, ताक करणे, तर सध्या काळाच्या आड गेलेली आपली पारंपरिक भारतीय संस्कृतीची जपणूक करून आपल्या संस्कृती परंपरेचा आनंद घेतला. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या लहान मुलींच्या बरोबर भातुकलीचा खेळ मांडून आपले बालपण आठवून त्या खेळाचा आनंद घेतला. त्याचबरोबर फुगडी, झिम्मा आदी खेळात सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमाप्रसंगी मीनाक्षी सुतार, अश्विनी चौगले, मंगल हनबरहट्टी, पद्मश्री मोने, शोभा पवार, सुजाता पाटील, उज्ज्वला नागावे, सुवर्णा नलवडे, सुजाता गाडवे, मीना मोरे यांच्यासह शांतीनगर शास्त्री कॉलनीतील महिला उपस्थित होत्या. अमृता पाटील यांनी सूत्रसंचालन केले तर पुष्पा नेडसोशी यांनी आभार मानले. याबाबत वंदना चकोते म्हणाल्या, गतीने बदलणाऱ्या या काळात आपण आपल्या संस्कृती परंपरेपासून फारच दूर जात आहोत, पण जुन्या खेळातून व जुन्या वस्तूंपासून आपणाला एक प्रकारे नैसर्गिक ऊर्जा व आनंद मिळतो. निमित्ताने आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने आपली संस्कृती परंपरेचा वेगळा आनंद घेतला. गजानन पाटील, एस बी न्यूज प्रतिनिधी, बेडकिहाळ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.